पहिल्यांदा जेव्हा श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचललं होतं, त्यामध्ये ती जी सगळी तयारी केली होती ती कशासाठी होती? ती इंद्रपूजेसाठी होती. इंद्रपूजेसाठी जी तयारी केली होती ती श्रीकृष्णांनी त्याचा दिशा बदलली आणि म्हणाले, ही पूजा आज इंद्राला अर्पण नाही करायची, ही पूजा आज गोवर्धनाला अर्पण करायची. बरोबर? दुसऱ्या वर्षी जेव्हा गोवर्धन पूजा होती कार्तिक महिन्यामध्ये, त्या वर्षी ती जी तयारी केली ती श्रीकृष्णांनी कशा प्रकारे करून घेतली, ती तयारी इंद्रपूजेसाठी नव्हती. कारण मागच्याच वर्षी इंद्रपूजेची तयारी श्रीकृष्णांनी दिशा परिवर्तन करून गोवर्धनाला केली होती. या वर्षी श्रीकृष्णांनी पहिल्या दिवसाच्या पहिल्या तासाच्या पहिल्या मिनिटाच्या पहिल्या क्षणापासून स्पष्ट केली होती, आपल्याला इंद्राशी काही घेणं देणं नाही, आपण जी काही तयारी करू ती गोवर्धन पूजेसाठी करूया. दुसऱ्या वर्षीची जी पूजा होती ती अजून थाटात होती. दुसऱ्या वर्षीची जी गोवर्धन पूजा होती ती अजून थाटात, अजून छान, अजून तयारी करून केली होती. का? सर्वांना स्पष्टता होती, हे सर्व आपण जे भोग बनवतोय इंद्रासाठी नाही बनवतोय, हे आपण जे भोग बनवतोय गोवर्धनसाठी बनवतोय. आणि गोवर्धन का? कारण गोवर्धनाने 8 दिवस आपल्याला श्रीकृष्णांचा जवळीकपणा दिला, सगळ्या जणांना पूर्णपणे समाधानी केलं गोवर्धनाने. त्या गोवर्धनाची पूजा आपल्याला करायची आहे. तर दुसऱ्या वर्षी जेव्हा गोवर्धन पूजा झाली ती अजून थाटात झाली. या जगातले जनसामान्य आहेत त्यांना जर सांगितलं श्रीकृष्णांची आपल्याला पूजा करायची आहे तर अमुक अमुक थाटात करतील, आणि जर इंद्राची पूजा करायची तर म्हणतील आम्हाला इंद्राची पूजा मोठ्या थाटात करायची आहे. पण व्रजवासी तसे नाहीत. व्रजवासी म्हणतात इंद्रासाठी जेवढी तयारी केली त्याच्यापेक्षा दुप्पट तयारी आपण गोवर्धनसाठी करूया. का? श्रीकृष्णांचं ते म्हणणं आहे. गोपालेर सहज प्रीती व्रजवासीर प्रती, व्रजवासीर सहज प्रीती गोपालेर प्रती. श्रीकृष्णांचं स्वाभाविक प्रेम व्रजवासींप्रती आहे आणि व्रजवासींचं स्वाभाविक प्रेम हे वृंदावनवासींपर्यंत आहे, श्रीकृष्णांपर्यंत आहे. श्रीकृष्ण पुस्तकामध्ये एका ठिकाणी प्रभुपाद लिहितात इंग्रजीमध्ये, Vrindavan is that place where it is natural to love Krishna. Vrindavan ते स्थान आहे जिथे श्रीकृष्णांना प्रेम करणं अगदी नैसर्गिक होतं, अगदी स्वाभाविक होतं. म्हणून एक वृंदावन आहे मथुरेजवळ आणि दुसरं वृंदावन आहे ज्या ज्या मंदिरांमध्ये भक्त तिथे येऊन श्रीकृष्णांवर प्रेम अर्पण करण्यासाठी, त्यांच्याबद्दलच्या कथा ऐकण्यासाठी खूप उत्साही असतात. श्रीकृष्णांना भोग अर्पण करण्यासाठी खूप उत्साही असतात. श्रीकृष्णांना नाना वेश अर्पण करण्यासाठी, पोशाख अर्पण करण्यासाठी नेहमी उत्साही असतात. ते पण वृंदावन आहे. तर यावर्षी दुसरी गोवर्धन पूजा झाली होती आणि त्याच्यानंतर कार्तिक महिन्यानंतर तर फाल्गुन महिन्यामध्ये <clears throat> महाशिवरात्रीच्या दिवशी कृष्ण, नंद महाराज, यशोदामाई, सुनंदन आणि नंदन हे तीन भाऊ, यशोदामाई, श्रीकृष्ण, बलराम, सगळे गाववासी हे सगळे शंकराची पूजा करायला गेले महाशिवरात्रीला. त्या स्थानाचं नाव होतं अंबिकावन.
आणि या अंबिकावनामध्ये शंकरजींचं एक खूप सुंदर मंदिर होतं जिथे खूप लोक यायचे. बरं, हे व्रजवासी आहेत, वैष्णव नारायणाचे भक्त आहेत, ते हे महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराचं दर्शन करायला कशासाठी गेले असतील? तर शंकराला एक याचना करण्यासाठी. म्हणाले, हे शंकरा, जेव्हा समुद्र मंथन चालू होतं तेव्हा क्षणोक्षणी श्री विष्णू यांनी मदत केली. कूर्म अवतार घेतला आणि त्याचे पर्वत, मंदार पर्वत जेव्हा खाली बुडत होतो तेव्हा खाली त्याला आधार दिला. खाली जेव्हा आधार दिला तेव्हा तो मंदार पर्वत असं हलत होतं, तेव्हा वर अजित नावाचं त्यांनी एक रूप घेतलं आणि त्याला स्थिरता दिली. मोहिनी अवतार घेतला आणि मोहिनी अवतारामुळे नंतर जे अमृत निघालं, जे राक्षसांनी चोरी केलं, मोहिनी हे पण विष्णू अवतार आहेत, त्यांनी जाऊन ते अमृत घेतलं आणि देवतांना दिलं आणि असुरांना फक्त एक ठेंगा दिला. तर अशा प्रकारे क्षणोक्षणी श्री विष्णू यांनी समुद्र मंथन लीलेमध्ये मदत केली. पण जेव्हा हलाहल विष आलं तेव्हा त्या विष्णूंनी एक इच्छा प्रकट केली. म्हणाले, हे काम वैष्णवांचं आहे, विषाला ग्रहण करण्याचं काम वैष्णवांचं आहे, तर हे तुम्ही जाऊन शंकराला सांगा. जेव्हा शंकराला सर्व देवता गेले आणि म्हणाले, श्री विष्णूंची इच्छा आहे की या विषावर काहीतरी आपल्याला मात करायची आहे, तर हे तुमच्याकडे विनंती केली आहे. शंकराने सर्व या जगामध्ये जितकं विष आहे त्या विषाचं संग्रहित रूप आहे ते हलाहल विष. भगवंतांची इच्छा पूर्ण करण्यासाठी, भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी त्या सर्व विषाला शंकराने एकत्र केलं एका ठिकाणी आणि त्या विषाला प्राशन केलं आणि शंकराने आपल्या कंठामध्ये त्या विषाला ठेवलं आणि त्या दिवशीपासून शंकराचं नाव आहे नीळकंठ. तर ते शंकर परमेश्वराच्या इच्छेविना काही करत नाहीत आणि परमेश्वराच्या इच्छेनुसार विष धारण करायला तयार आहेत. विचार करा शंकराचं काय स्थान आहे. या शंकराला एक याचना करण्यासाठी नंद महाराज आणि यशोदामाई गेले आहेत आणि म्हणतात, हे शंकरा, श्रीकृष्णांच्या इच्छेसाठी आम्ही पण आमचं जीवन जगू दे, कधी विष स्वीकार करू दे आणि कधी श्रीकृष्णांचा महाप्रसाद स्वीकार करू दे, श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी इंद्राचा कोप सहन करू दे, श्रीकृष्णांचं नृत्य बघण्यासाठी कालिया नागाचं विष नदीमध्ये बघू दे, पण या सगळ्या गोष्टींमध्ये जर श्रीकृष्ण प्रसन्न होणार असतील तर आम्हाला त्या सगळ्या गोष्टींचा धोका नाही, त्या गोष्टींपासून भीती नाही. का? राखे कृष्ण मारे के, मारे कृष्ण राखे के. जर श्रीकृष्णांनी रक्षा करायची ठरवली खांबातून पण बाहेर येतात, पण श्रीकृष्णांनी जर मारायचं ठरवलं तर दुर्वासा मुनी शंकराकडे गेलेत, ब्रह्मदेवांकडे गेले, ते म्हणतात आम्ही नाही वाचू शकत. तर म्हणून नंद महाराज आणि यशोदामाई आपल्याला काय शिकवतायत?
आपल्या जीवनामध्ये कष्ट किती येतात त्याला महत्त्व नाही, आपल्या जीवनामध्ये विष किती येतं त्याला महत्त्व नाही, आपल्या जीवनामध्ये अमृत किती येतं त्याला महत्त्व नाही, आपल्या जीवनामध्ये आपली पूजा किती होते त्याला महत्त्व नाही, आपल्या जीवनामध्ये आपला अपमान किती होतो त्याला महत्त्व नाही. आपल्या जीवनामध्ये फक्त एका गोष्टीला महत्त्व द्यायचं आहे, आपण जे काही करतोय त्याच्यातून श्रीकृष्णांना आपण प्रसन्न करतोय का? श्रीकृष्णांची इच्छा पूर्ती होते का? श्रीकृष्णांची जर इच्छा पूर्ती होत असेल, शंकर विष ग्रहण करू नये, पण त्या विषाचा शंकरावर काही परिणाम नाही झाला. ही आपल्याला नंद आणि यशोदा यांना प्रार्थना करायची. आणि नंद आणि यशोदा शंकराची पूजा करण्यासाठी अंबिकावनमध्ये गेलेत, तिथे त्यांनी ती पूजा अर्पण केली. शंकराची पूजा कधी होते? अर्ध्या रात्री होते. शंकराची पूजा दिवसा नाही होत. अशा प्रकारे रात्रभर ती पूजा चालू होती आणि हे सर्व व्रजवासी तिथे बसून शंकराला प्रार्थना करतायत आणि म्हणतायत, तुम्ही किती श्रेष्ठ वैष्णव आहात, तुम्ही केवळ परमेश्वराच्या इच्छेनुसार आपलं जीवन जगता, त्यामध्ये तुम्हाला स्वैराचाराला अजिबात स्थान नाही देत, आम्हाला पण तुमचे आशीर्वाद द्या. या भावनेनी हे लोक तिथे गेलेत. दुसऱ्या रात्री, कारण पूर्वीच्या रात्री जागले होते रात्रभर, तर झोप नव्हती झाली. दुसऱ्या रात्री लवकरच या लोकांनी उपवास समाप्त केला आणि सगळे गाढ झोपेत तिथे शयन करतायत. कृष्ण आणि बलराम यांना आपल्या मित्रांसोबत खेळायचं होतं, तर जिथे गोप झोपत होते त्याच्यापासून काही अंतरावर ते त्यांचा खेळ वगैरे काही करत होते. त्या ठिकाणी एक अजगर आला. विषारी नव्हता पण अजगर होता. आणि तो अजगर हळूहळू तिथे आला. तिथे बघितलं बरेचसे वृंदावनवासी गोप तिथे झोपलेले आहेत. त्यांनी विचार केला, या सगळ्या गोपांमधून एका गोपाला मला गिळायचं आहे, मला माझं अन्न पाहिजे, तर काय करू मी? तर हा जो अजगर होता हा एक विद्याधर होता. विद्याधर म्हणजे उच्च ग्रहांवर काही वेगळे योनी आहेत, त्यांचा गळा खूप छान असतो, त्यांचं नृत्य खूप छान असतं, त्याला म्हणतात गंधर्व. गंधर्व म्हणजे गाणारे आणि विद्याधर म्हणजे गाणारे, नाचणारे, कविता लिहिणारे, परमेश्वराची स्तुती करणारे. तर त्याच्यातला तो एक विद्याधर होता. त्यांनी त्या सर्व गोप व्रजवासींकडे बघितलं आणि मनात त्याच्या एक विचार आला, कोणाला मी स्पर्श करू, कोणाला मी गिळण्याचा प्रयत्न करू? तर त्याला एक माहिती आहे, श्रीकृष्णांना त्याचे मित्र खूप प्रिय आहेत, श्रीकृष्णांना त्याचे भक्त खूप प्रिय आहेत, श्रीकृष्णांना त्याचे वडील, त्यांची आई, त्या गोपिका खूप प्रिय आहेत. त्यांनी विचार केला, या सर्वांमध्ये सर्वाधिक कोण प्रिय आहे? नंद महाराज. यांनी काय केलं असेल?
यांनी बुद्धी चालवली आणि नंद महाराजांच्या पायांना त्यांनी स्पर्श केला आणि पायाला स्पर्श करून हळूहळू हळूहळू त्यांना गिळंकृत करण्याचा तो प्रयत्न करतोय. नंद महाराजांना पायाला जेव्हा एक अजगर गिळण्याचा प्रयत्न करतोय, नंद महाराजांना लक्षात आलं ते आणि नंद महाराज उठले. नंद महाराजांनी बघितलं एक अजगर आहे, आजूबाजूला बघले आहेत, लोक झोपलेले आहेत. आपल्याला समजा एका गर्दीच्या प्रसंगी एक साप चावायला आला किंवा एक अजगर असा गिळतोय किंवा एक कुत्रा आपल्याला चावायला आला समजा, आपण कोणाला हाक मारणार? आजूबाजूच्या लोकांना. त्यांचे दोन भाऊ आहेत तिथे, त्या दोन भावांना हाक मारली असती. पण नंद महाराजांच्या हृदयामध्ये कोणाला स्थान आहे? ममत्व. मी यांचा आणि हा माझा, श्रीकृष्ण माझा आणि मी श्रीकृष्णांचा. आजूबाजूला वयस्कर भाऊ भावंड मित्र मंडळी नातेवाईक असतानाही जेव्हा अजगराचा स्पर्श झाला आणि नंद महाराजांना जेव्हा जाणीव झाली, त्यांनी फक्त एकच हाक मारली, कृष्ण कृष्ण. जेव्हा आपल्या जीवनामध्ये संकट येतात, आपण किती कृष्णमय आहोत हे कसं कळेल? आपण किती श्रीकृष्णांना हाक मारतो आणि किती इतरांना हाक मारतो यावरून आपली किती दाट आपलं कृष्णप्रेम हे कळेल. आजूबाजूला वयस्कर लोक असतानाही 9 वर्षांचा त्यांचा मुलगा आहे, त्याला हाक मारली आणि जोराजोरात म्हणायला लागले, कृष्णा मी म्हातारा आहे, श्रीकृष्णा मी तुझ्यावर अवलंबून आहे, श्रीकृष्ण तुझ्या विना मला कोण वाचवेल. जीव गोस्वामी म्हणून एक आचार्य आहेत, ते म्हणतात नंद महाराजांनी या सगळ्या आजूबाजूच्या बलवान अनुभवी भक्तांना हाक न मारता दूर कुठेतरी कृष्ण आहे त्याला हाक का मारली? तर म्हणतात त्यांच्या मनामध्ये श्रीकृष्णांचं जेव्हा नामकरण झालं होतं ना, नामकरण जेव्हा श्रीकृष्णांचं झालं तेव्हा गर्ग ऋषी आले होते आणि गर्ग ऋषी यांनी नंद महाराजांच्या गोठ्यामध्ये श्रीकृष्णांचं नामकरण केलं. का? कारण कंसाला एक वेध होता, कुठे तो मुलगा, कुठे आठवा वसुदेवचा मुलगा कुठे, कारण मायादेवीने सांगितलं होतं त्याचा जन्म झालेला आहे म्हणून. जर गर्ग ऋषी जे वसुदेवाच्या यदुकुळाचे ब्राह्मण होते, तर यदुकुळामध्ये कोणाचा जन्म झाला तर गर्ग ऋषी त्याला नामकरण करायचे. त्या गर्ग ऋषींनी श्रीकृष्णांचं नामकरण नंद महाराजांच्या घरी खूप अशा मोठ्या कार्यक्रमामध्ये केलं. कंसाला संशय आला असता आणि कंसाने श्रीकृष्णांना मारलं असतं, म्हणून श्रीकृष्णांच्या नामकरणाला किती लोक उपस्थित होते माहिती आहे? सर्व अवतारी कृष्णाच्या नामकरणाला फक्त 4 लोक उपस्थित होते. गर्ग ऋषी ज्यांनी नामकरण केलं, नंद महाराज, यशोदा आणि रोहिणी. गुप्त नामकरण झालं श्रीकृष्णांचं. त्यावेळेस गर्ग ऋषींनी सांगितलं होतं, हा जो मुलगा आहे ना कृष्ण, नारायण समोहित, हा नारायण समय, नारायण नाहीये, नारायण समय.
हा तर नारायणचा स्रोत आहे. नारायण कसा आहे हा? एका मेणबत्तीने जेव्हा आपण 1000 मेणबत्त्या पेटवतो तर आपण म्हणू शकतो की या सर्व 1001 मेणबत्त्या समान आहेत, पण ती जी पहिली मेणबत्ती आहे ती विशेष आहे ना, त्या मेणबत्तीने सर्व मेणबत्तींना पेटवलंय. तर म्हणून ते म्हणतात नारायण समय. नंद महाराज इतके कृष्णमय आहेत, जेव्हा त्यांना अजगर गिळतोय त्यांना हे नाही आठवलं हा मला वाचवू शकतो, अरे हा मला वाचवू शकतो. त्यांना 9 वर्ष आधी गर्ग ऋषींचे शब्द आठवत आहेत, कारण त्या शब्दांमध्ये कृष्णाचा उल्लेख आहे. म्हणतायत श्रीकृष्णाकडे नारायणासारखी शक्ती आहे, त्याला बोलवतो. भक्ती विनोद ठाकूर सारखे अजून एक आचार्य आहेत, त्यांचं नाव आहे नरोत्तम दास ठाकूर. नरोत्तम दास ठाकूर एका भजनामध्ये लिहितात, षडविध शरणागती होई बेजहार, ताहार प्रार्थना शुने श्री नंदकुमार. नरोत्तम दास ठाकूर काय म्हणतात, षडविधा शरणागती होई बेजहार. जेव्हा जेव्हा कोणा व्यक्तीच्या जीवनामध्ये षडविधा शरणागती होईल, जेव्हा कोणी व्यक्ती श्रीकृष्णांप्रती समर्पित जीवन जगत असेल, काय होईल? ताहार प्रार्थना शुने श्री नंदकुमार, त्या व्यक्तीच्या प्रार्थना श्रीकृष्ण ऐकतात. नंद महाराजांचं जीवन कसं आहे? नंद महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये सगळे निर्णय एकाच गोष्टीला घेतले आहेत. अनुकूल्यस्य संकल्प प्रतिकूल्यस्य वर्जनम रक्षिष्यती इति विश्वासो. त्यांना फक्त एकच विश्वास आहे, श्रीकृष्ण माझे रक्षण करते, म्हणून श्रीकृष्णांना हाक मारतायत. गोपत्रित्वे वर्णम तथा, माझा रक्षण करता फक्त एकच आहे श्रीकृष्ण, अजून कोणी व्यक्ती माझा रक्षण नाही करू शकत, म्हणून नंद महाराज त्यांना हाक मारली. आत्मनिक्षेप कार्पण्य षडविधा शरणागती. आत्मनिक्षेप म्हणजे मी दीनहीन आहे, माझ्यामध्ये काय सद्गुण आहेत, आणि कार्पण्य, कार्पण्य म्हणजे नम्रता. नंद महाराजांचं संपूर्ण जीवन षडविधा शरणागतीचं एक प्रतीक आहे. आणि त्यांनी जेव्हा नंदकुमार श्रीकृष्णांना हाक मारली, श्रीकृष्ण दूर कुठे होते, धावत धावत आले. जेव्हा तिथे आले, श्रीकृष्णांच्या दर्शनाने मुक्ती मिळते. श्रीकृष्णांच्या दर्शनाने काय, श्रीकृष्णांचे शुद्ध भक्त आहेत त्यांच्या दर्शनाने मुक्ती मिळते. गंगे नदीची जेव्हा स्तुती करतायत भक्ती विनोद ठाकूर, तेव्हा म्हणतात गंगार परश होईते पश्चाते पावन, गंगार स्पर्श होईते पाश्चाते पावन. आपण जेव्हा आचमन करतो तेव्हा त्या पाण्याचा स्पर्श व्हायला लागतो, गंगा जळाला स्पर्श करा. गंगेला फक्त दूर बघून पवित्र होत नाही, म्हणून लोक प्रवास करतात गंगे नदीला, पण म्हणतात दर्शने पवित्र करो एई तो मार्गुण. शुद्ध भक्तांच्या केवळ दर्शनाने पवित्र. सो शुद्ध वैष्णवांच्या मध्ये ती शक्ती आहे जी गंगेमध्ये नाही आहे. विचार करा श्रीकृष्णांमध्ये काय शक्ती असेल, श्रीकृष्णांच्या दर्शनाने पवित्र होणार नाही आपण. आपण जेव्हा राधा गोविंदजींचं दर्शन करतोय, याच्यापेक्षा या डोळ्यांना पावित्र्य कुठे मिळणार आहे? म्हणून त्या अजगराने जेव्हा नंद महाराजांच्या पायाला गिळण्याचा प्रयत्न केलाय, श्रीकृष्ण जेव्हा धावत आले त्या दर्शनानेच तो मुक्त झालाय.
पण श्रीकृष्णांना त्याला मुक्ती नव्हती द्यायची. श्रीकृष्णांच्या मनात काय भावना आहे माहिती आहे कोणाला? ऐकायची आहे श्रीकृष्णांच्या मनात काय भावना आहे? श्रीकृष्ण म्हणतायत, या अजगराने माझ्या शुद्ध भक्तांच्या पायांना स्पर्श केलाय. कोणाला स्पर्श केलाय? नंद महाराजांना. आणि काय स्पर्श केलाय? गिळतोय तो, स्पर्श नाही केलाय. पण श्रीकृष्ण काय म्हणतात, जे काही आहे यांनी या सर्व गोपांना सोडून माझ्या शुद्ध भक्ताच्या, माझ्या वडिलांच्या, जे माझ्यावर निर्मळ प्रेम करतात त्यांच्या पायांना यांनी स्पर्श केलाय. जो माझ्या शुद्ध भक्तांच्या चरणांना स्पर्श करेल त्याला मी मुक्ती देणार. मुक्ती तर मी राक्षसांना देतोय, पूतनेला त्यांनी वैकुंठामध्ये स्थान दिलंय, आणि जो श्रीकृष्णांच्या शुद्ध भक्तांच्या चरणांना स्पर्श करतोय त्यांना श्रीकृष्ण मुक्ती देणार. म्हणतात याला मला भक्ती द्यायची आहे, याला मुक्तीपेक्षा मला मोठी भक्ती द्यायची आहे. कारण त्या अजगराने नंद महाराजांच्या चरणांना स्पर्श केला होता. श्रीकृष्णांनी हे नाही बघितलं की हा माझ्या वडिलांना त्रास येतोय, माझ्या शुद्ध भक्तांना कोणी त्रास देऊ शकत नाही, ते नेहमी माझ्यावर मनन करतात, नंद महाराज नेहमी माझं स्मरण करतात, त्यांना त्रास नाही होत आहे. त्यांनी माझ्या शुद्ध भक्तांच्या पायांना स्पर्श केला ना, मी माझ्या चरणांचा स्पर्श या अजगराला करीन. आणि श्रीकृष्णांनी तिथे येऊन त्या अजगराला पाय लावला. आणि जसा श्रीकृष्णांनी त्यांना त्या अजगराला पाय लावला, एक अचिंत्य शक्ती आहे श्रीकृष्णांमध्ये. श्रीमद भागवतामध्ये 8व्या स्कंदामध्ये गजेंद्राची एक कहाणी येते, त्यामध्ये पण असंच आहे. एक हत्ती होता, हत्तींचा राजा होता, त्याला एका मगरीने पकडलं. 10,000 वर्ष तो सोडण्याचा प्रयत्न करतोय, पण काय ती मगर काही हलली नाही. त्या मगरीने त्याचा जो जबडा होता अजून स्ट्रॉंग, अजून अजून रक्त वाहत आहे, अजून घट्ट, अजून घट्ट. शेवटी त्याला लक्षात आलं, मी स्वतःला वाचवू नाही शकत, माझी पत्नी स्वतःला वाचवू नाही शकत, माझी मुलं वाचवू नाही शकत, हे इतका सर्व हत्तींचा जो झुंड आहे तो नाही वाचू शकत. त्याने कमळाचं फूल घेतलं, नारायण नमोस्तुते नारायणा केलं. ती आतुर प्रार्थना ऐकून परमेश्वर गरुड वाहना गरुडावर आले, सुदर्शन चक्र चालवला आणि त्या मगरीला कापून टाकलं. आणि त्या मगरीमधून एक गंधर्व बाहेर आले आणि ते गंधर्व म्हणाले, एक ना देवल ऋषी आहेत. भगवद्गीतेमध्ये पण श्रीकृष्ण म्हणतात, असितो देवलो व्यासो स्वयं चैव ब्रवीषि मे. जेव्हा श्रीकृष्णांनी विराट रूप दाखवला तेव्हा अर्जुन म्हणतात, हो बरोबर आहे, व्यास ऋषींनी पण सांगितलं की तुम्ही परमेश्वर आहात, मी तर तुम्हाला एक साधारण व्यक्तीचं नाव, तर ते देवल ऋषींचं नाव येतं. तर हे देवल ऋषी आहेत, हे नदीमध्ये तपस्या करत होते आणि हा जो गंधर्व आहे या गंधर्वाने खाली जाऊन त्यांचा पाय खेचला.
तर ते देवल ऋषी म्हणतात, तुला पाय खेचण्यामध्ये खूप मजा येते का ऋषींची, तुला मी मगरीचा जन्म देतो. आणि ती मगर मग तिथे आली आणि त्या हत्तीला धरलं. तेव्हा नारायणाने जेव्हा सुदर्शन चक्र चालवला तो गंधर्व बाहेर आला आणि म्हणाला, मला तुम्ही शापातून मुक्त केलं, खूप खूप धन्यवाद. तर नारायण जरी विष्णू आहेत, परमेश्वराचंच एक रूप आहे, पण त्यांना पण शापातून मुक्त करण्यासाठी त्या अस्त्राचा स्पर्श करायला लागतो, त्याला मारायला लागलं. तुझं मगर होती ती मेली आणि त्या मगरीच्या शरीराचा नाश झाला आणि त्या मगरीच्या शरीरामधून तो गंधर्व बाहेर आला. पण श्रीकृष्णांकडे नारायणापेक्षा जास्ती शक्ती आहे. श्रीकृष्णांनी जेव्हा त्या अजगराला स्पर्श केला तो अजगर मेला नाही, तो अजगराचा प्राण नाही गेले, पण त्या अजगराचं परिवर्तन झालंय का विद्याधरामध्ये. श्रीकृष्ण इतके प्रेमळ आहेत ना, कोणाला मारत नाहीत. इवन नरसिंह पण हिरण्यकशिपूला मारलं आणि त्या शापातून त्याला मुक्त केलं, पण श्रीकृष्णाने त्या अजगराला जेव्हा स्पर्श केला त्या अजगराचा मृत्यू नाही झाला. माधुर्य कृष्ण कधी कोणाला त्रास नाही देऊ शकत. माधुर्य कृष्ण केवळ आशीर्वाद देतात. त्याला त्या शापातून त्याला मुक्त केलं. आणि तो विद्याधर जेव्हा पूर्वीच्या जन्मामध्ये, पूर्वीच्या जीवनामध्ये विद्याधर होता, सोन्याचा मुकुट, कुंडल, खूप सुंदर त्याचे हार इत्यादी होते, पण आज त्याला स्पर्श झालाय श्रीकृष्णांचा. आज त्याचं जे सौंदर्य होतं ते त्याचं मूळ सौंदर्यापेक्षा जास्ती झालं. आपल्यामध्ये थोडंफार जे काही सौंदर्य आहे, जेव्हा कृष्ण नामाचा, कृष्ण कथेचा, कृष्ण प्रसादाचा जेव्हा आपल्याला स्पर्श होतो तेव्हा लोक म्हणतात तुम्ही वेगळे दिसताय, तुमच्या चेहऱ्यावर एक विलक्षण आनंद आहे, तुम्ही सुंदर दिसताय. आपण विचार करतोय फेअर अँड लवली तर लावलं नाही मी, लोणी आणि हळद मिक्स करून तर लावलं नाही मी, मग मी सुंदर कसं काय झालो? सुंदर कशामुळे झालो? श्रीकृष्णांचं नाम घेऊन. कारण श्रीकृष्ण सर्व आकर्षक आहेत, तर त्या नामाचा प्रभाव होतो. कुब्जा नावाची एक 3 ठिकाणी वाकलेली म्हातारी बाई होती. श्रीकृष्णांनी केवळ तिच्या हनवटीला असा स्पर्श केला, तिचं परिवर्तन झालं अति सुंदर एका महिलेमध्ये. श्रीकृष्णांचा स्पर्श नेहमी व्यक्तीला सुंदर करणार. या अजगराला जेव्हा स्पर्श केला तेव्हा तो त्याच्या मूळ सौंदर्यापेक्षा अधिक सुंदर झाला, अधिक ऐश्वर्यवान झाला. आणि श्रीकृष्णांना म्हणतो खूप खूप धन्यवाद. काय झालं माहिती आहे? अंगिरा ऋषी एक खूप मोठे ऋषी आहेत, त्यांच्या वंशावलीमध्ये काही ऋषी होते, ते खूप तपस्या करत होते आणि खूप तपस्या केल्या कारणाने त्यांचं शरीर अगदी क्षीण झालं होतं आणि तथाकथित सौंदर्य त्यांच्या शरीरावर नव्हतं. चेहरा असा कोमेजल्यासारखा झाला होता, कारण तपस्या करत होते. मी आहे विद्याधर, मी आहे सुंदर, मी माझ्या आकाश मार्गाने जेव्हा जात होतो तेव्हा मी बघितलं मी इतका सुंदर, माझे कुंडल, माझा चेहरा, माझे ओठ, माझा आवाज, सर्व अप्सरा माझी स्तुती करतायत आणि हे ऋषीमुनी तिथे असे क्षीण झालेत, बारीक झालेत, असा चेहरा कोमेजल्यासारखा झालाय. मला क्षणभरासाठी माझा सौंदर्य आणि यांचं तो कोमेजला चेहरा बघून त्याच्यामध्ये जी विषमता होती ती बघून मला हसू आलं. त्या ऋषीमुनींना बघून मी हसलो. पण श्रीकृष्ण एक सांगतो, त्या ऋषीमुनींना माझ्यावर राग नाही आला. म्हणतात मी पापी आहे, त्या ऋषीमुनींवर हसलो, पण त्यांना माझ्यावर राग नाही आला. पण म्हणाले तुला तुझ्या सौंदर्यावर इतका गर्व आहे, आम्ही तुला आशीर्वाद देतो की तुझं परिवर्तन एका अजगरामध्ये होईल. शाप नाही दिला. ऋषीमुनी कधी शाप नाही देत, ऋषीमुनी नेहमी आशीर्वाद देतात. नारद मुनींनी नलकुवर आणि मणिग्रीवला सांगितलं की तुझं वृक्षामध्ये परिवर्तन होईल. तो शाप होता की आशीर्वाद होता? तो आशीर्वाद होता. का? कारण त्यांना कुठे जन्म दिला? नंद महाराजांच्या घराच्या अंगणामध्ये त्यांना जन्म दिला. ती जी लीला आहे श्रीकृष्णांची बाललीला, ती वैकुंठामध्ये पण लोकांना दिसत नाही, ती त्या दोन वृक्षांना दिसली, नलकुबेर आणि मणिग्रीवला. तो शाप कसा आहे? तो आशीर्वाद आहे. म्हणून या ऋषीमुनींनी पण या गंधर्वाला आशीर्वाद दिला, कारण तुला तुझ्या सौंदर्यावर खूप गर्व आहे, तर तुला अजगराचा जन्म मिळेल आणि ज्या दिवशी परमपुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण तुला स्पर्श करतील तेव्हा तुला या सौंदर्यापेक्षा जास्ती सौंदर्य मिळेल. पण श्रीकृष्णांचा जर कोणाला वास्तविक स्पर्श झाला असेल त्याच्यामध्ये गर्व कधी नसतो. कारण श्रीकृष्णांच्या सौंदर्यासमोर आपलं काय सौंदर्य, श्रीकृष्णांच्या ज्ञानासमोर आपलं काय ज्ञान आहे, श्रीकृष्णांच्या वैराग्यासमोर आपलं वैराग्य पण नाही आहे. श्रीकृष्णांचा ज्याचा घट्ट संबंध आहे त्याच्यामध्ये गर्वाला त्याच्यामध्ये काही स्थान नाही आहे. तर अशा प्रकारे हा जो अजगर होता त्याला श्रीकृष्णांनी न मारता, कुब्जाला न मारता त्याला त्या परिस्थितीतून मुक्त केलं, त्याला पूर्वीपेक्षा सुंदर त्याला शरीर दिलं. आणि तो विद्याधर नंतर श्रीकृष्णांना म्हणतो, हे श्रीकृष्ण मला आशीर्वाद द्या, मी माझ्या घरी परततो. अरे.